जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष संस्कार शिबिराचं उद्घाटन मौजे शिवनाकवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Dattajirao Kadam arts science and commerce कॉलेजचे प्राचार्य माननीय professor doctor S K Khade sir उपस्थित होते. त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. महाविद्यालयीन स्तरावरील निवासी श्रमसंस्कार शिबिरातून स्वयंसेविकांना आयुष्यभराचे व्यक्तिमत्व विकासाची शिदोरी प्राप्त होते, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी विद्यामंदिर शिवनाकवाडीचे मुख्याध्यापक तुकाराम राजुगडे, न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक व्ही के जाधव, प्राध्यापक व्ही बी पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. अध्यक्ष मनोगत महाविद्यालयाच्या प्रा प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम यांनी व्यक्त करताना एन एस एसमधून आपल्या जीवनास योग्य दिशा प्राप्त झाल्याने शिक्षण आणि सामाजिक कार्याचा तोल सांभाळता आला. विद्यार्थिनींना श्रमसंस्कार आणि जीवनमूल्ये विकसित करण्यासाठी अशा शिबिराचा उपयोग होतो, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाची प्रस्तावना आणि पाहुण्यांची ओळख कार्यक्रम अधिकारी डॉक्टर धीरज शिंदे यांनी केली. आभार प्राध्यापक स्वाती हळवणकर यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंकुश कुरणे यांनी केलं. यावेळी प्रियंका साळोखे, बिना बोरगे, सविता भोसले, कॅप्टन प्रमिला सुर्वे, तानाजी भारती, प्रदीप खोत, स्वयंसेविका, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.